नमस्कार मंडळी, तर आज आपण निघालो आहे थार घेऊन Saptashrungi देवी आणि Trimbakeshwar ला दर्शनासाठी. झाला होता निघायला खूपच उशीर, थांबलो मग हॉटेलला जेवणासाठी. मस्तपैकी पनीरची भाजी आणि रोटी. जेवण झाले की झाले लगेच पुणेरी चाळे चालू. जेवण करून निघालो आणि भाऊला तर किडनॅप केल्यासारखाच बसला होता. फायनली आपण पोहोचलो Saptashrungi देवीच्या इथे. आवरून झालो मस्तपैकी तयार, घेतली देवीसाठी ओटी आणि निघालो दर्शनाला. चढायच्या होत्या आपल्याला पाचशे अठरा पायऱ्या. पायऱ्या चढत पोहोचलो एकशे पंच्याहत्तर पायरीवर. फायनली आलो पाचशे अठरा पायरीवर. पोरं तर खूपच थकून गेली होती आणि मी पण. मोबाईल ठेवला कारण की तुम्हाला तर माहित असेल व्हिडिओ आणि फोटोज काढायला परमिशन नव्हती. दर्शन तर झालं मस्तपैकी. आता निघालो Trimbakeshwar च्या दिशेने. पोहोचलो आपण Trimbakeshwar मंदिराकडे. व्हिडिओ काढायचा थोडाफार आपण प्रयत्न केला होता. झाले आता आपले दर्शन, आता निघूया आपल्या घराच्या दिशेने. थारची तर चांगली ऑफरोडिंग चालूच होती. रोड तर काही दिसतच नव्हता, पण धूळ मात्र सगळीकडेच होती. आपल्या गाडीने पण सगळा धुरळाच करून टाकला होता मागच्या साईडला. घेतला चहा कॉफीसाठी छोटासा ब्रेक, कारण की वरच थकले होते खूपच गाडी चालू. पुण्यात आलो की फुल टाईट सिक्युरिटी लावली होती आपल्यासाठी. फायनली पोहोचलो घरी. तर मंडळी, कसा वाटला हा vlog कमेंटमध्ये नक्की सांगा आणि फॉलो करायला विसरू नका.